नमस्कार मंडळी, तर तुम्ही बघितलं आतापर्यंत मी तुम्हाला दाखवलं की कोकणातला खाजा हा फेमस जो पदार्थ आहे तो कसा बनतो. तर जिथे मी आज आलेले आहे पेंडूर या गावी सातेरी फरसाण मार्टमध्ये, तर त्यांचा या बिझनेसपर्यंतचा, या व्यवसायापर्यंतचा जो प्रवास आहे तो खूप खरंच जाणून घेण्यासारखा आहे. एक सामान्य फेरीवाला ट्रेनमध्ये चिवडा विकणारा, तिथून आत्ता तुम्ही बघितलात त्यांच्याकडे किती प्रकारची उत्पादनं इथे घेतली जात आहेत. तर त्यांचा तो प्रवास कसा होता तो आपण त्यांच्याकडूनच प्रत्यक्ष जाणून घेऊया आणि भेटूया सातेरी फरसाण मार्टच्या मालकांना, म्हाडगुत यांना. सर, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा
माझं नाव देवेंद्र विनायक माडगुळ.
आणि कसा तुमचा हा प्रवास सुरू झाला, पहिल्यांदा काय करत होता आणि आजचं हे एवढं व्यवसायाचं मोठं स्वरूप आम्ही बघतोय आता, तर तिथपर्यंतचा तुमचा प्रवास कसा होता तो सांगा.
बरोबर. दोन हजार चार साली मा माझी माझे लग्न, दोन हजार तीन साली लग्न झालं. त्याच्यानंतर दोन हजार चार साली माझं कंपनीला स्टार्टअप सुरुवात केला. छोटासा व्यवसाय चालू केलेला होता. वराड गावामध्ये सुतारवाडी म्हणून या या ठिकाणी आम्ही स्टार्टअप चालू केला. तिथे थोडं थोडं स्टार्टअप चांगल्या प्रकारे चालू लागला, म्हणून आम्ही कट्टा बांदिवडे बांदिवडेकर यांच्या घरी आम्ही तो सुरुवात केला, चर्चजवळ, कट्टा चर्चजवळ.
म्हणजे स्वतःच्या घरी नव्हता हा व्यवसाय.
आमचा स्वतःच्या घरी व्यवसाय नव्हता. कट्टा चर्चजवळ व्यवसाय चालू केला. तिथे तिथे हळूहळू चालू लागला. आई आणि काय काही कालांतरात व्यवसाय चालू असते वेळी थोडं लॉस हा प्रकार झाला दोन हजार सहा साली. दोन हजार सहा साली लॉस झाला. त्यानंतर मग आता पुढे काय करायचं, त्यामध्ये काही फेरीचा व्यवसाय निवडला. ट्रेनमध्ये जो चिवडा वगैरे विकायचा तो फेरीचा व्यवसाय निवडला.
हा, म्हणजे जो आम्ही आजकाल अजूनही बघतो ट्रेनमध्ये वराडचा चिवडा विकतात ते, त्याचा सोर्स तुमच्याकडून आहे.
हा, बरोबर, आमच्याकडून आलेला आहे. म्हणजे अनेक फेरीवाले होते, ते पण व्यवसाय पहिल्यांदा थोडा थोड्या प्रकारे केला होता. त्यानंतर दोन हजार सहा सालीपासून आम्ही मोठ्या प्रमाणात चालू केला.
म्हणजे आता पण ट्रेनमध्ये जो जातोय हा माल चिवडा जो असेल तो तुमच्याकडून जातो.
हा हा आमच्याकडून चांगल्या प्रकारे जातो. आज आमच्या दर हप्त्याला एक सहाशे सातशे किलो माल जातो तो. दर एक सहा सात फेरीवाले आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांना पण रोजगार चांगला मिळतो. म्हणजे जेणेकरून दिवसाला हजार पाचशे मिळतात त्यांना रोज तो व्यवसाय विकून म्हणजे करून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यावेळी दोन हजार सहा साली लॉस आम्ही होतो, त्यावेळी तो व्यवसाय सुरू केला. आणि तो व्यवसाय करते करते वेळी हळूहळू माझी मिसेस दीपाली देवेंद्र माडगुळ हिने तो म्हणजे माल बनवून द्यायचा आणि मी तो सकाळी विकायचा. आणि जेवढं म्हणजे कसं त्यावेळी मटेरियल घ्यायला पैसे नव्हते, काही गोष्टी नव्हत्या, त्यामुळे सकाळी संध्याकाळी आणायचं, सकाळी बनवायचं आणि परत तो आम्ही विकायचा. म्हणजे दिवसभर दोन मुलांना सांभाळून ती व्यवसाय करायची. हा
हा, म्हणजे ही गोष्ट खूप महत्वाची आहे, कारण एकट्याने होत नाही, संसाराची चाकं दोन असतात आणि खूप खरोखर बहिणींचा याच्यामध्ये महत्वाचा वाटा आहे.
हा
आज पण मी काल इथे त्यांना वावरताना बघितलं तर पूर्णपणे त्या व्यवसायात त्या पूर्णपणे त्यांची साथ देताना दिसतात.
हो बरोबर.
तर ह्याचा हा जो व्यवसाय तुम्ही करताय आता सध्या, जे सगळे तुमचे प्रोडक्ट आहेत सगळ्याच खाजांबरोबर तुम्ही पण सांगितलं की इतर सगळ्या गोष्टी आहेत.
हो बरोबर. माझे माझे आता चकली आहे, शंकरपाळी आहे, चिवडा आहे, परत अ, शेंगदाणा लाडू आहे, परत अ, शेवखडखडे लाडू आहेत, परत लग अदर्स लग्नाच्या ऑर्डरी असतात माझ्याकडे.
हा, लाडूच्या.
लाडू चार लाडू दोन लाडूच्या वगैरे लाडूच्या ऑर्डरी असतात. त्यामुळे चांगल्या प्रकारे आज जे काही डेव्हलपमेंट केलेली आहे ते माझ्या मिसेसने केलेली आहे जास्तीत जास्त. त्याच्यानंतर जो प्रोसेस पाहिजे म्हणजे जे कसं कमेंट करायचं, काय करायचं, हे फक्त माझं मार्गदर्शन असतं. म्हणजे माल कोणाला किती द्यायचं, काय करायचं, माल कशा पद्धतीत पाहिजे, चांगली क्वालिटी कुठची पाहिजे, हे आम्ही मी स्वतः बघतो. आणि तिथे लाडूचं वगैरे इतर कामगारांना सांभाळण्यासाठी ती माझी मिसेस करते.
कामगारांबद्दल परत अजून एक सांगणार गोष्ट आहे म्हणजे, कारण मी त्या दिवशी जेव्हा आले तेव्हा बघितलं, नाश्ता करत होते मी आले तेव्हा, हे सगळे जे कामगार आहेत ते पेज किंवा काय असेल तो नाश्ता तो तुम्ही त्यांना देता असं मला कळलं.
हो, माझे माझे जे वर्कर लोक आहेत ते माझे चांगल्या प्रकारे आहेत. म्हणजे माझे कामगार आहेत, मी आमचे कामगार म्हणून कधी वावरत नाही. ते म्हणजे घरातले जे रिलेशन आहेत त्या पद्धतीने ते वावरतात.
घरात
म्हणजे कुठचंही काम असेल, काही असू दे, ते मागे पुढे काही बघत नाही. आम्ही इथे नसलो तरी ते चांगल्या प्रकारे हँडल करतात.
सगळं सांभाळतात,
हे कौतुकास्पद आहे की ते कामगार आज स्वतः स्वतःच म्हणून करतात.
सपोर्ट ते सगळं
आज त्यांना पण चांगल्या प्रकारे मोबदला माझ्यामुळे मिळतो आणि त्यांच्यामुळे आम्हाला मोबदला मिळतो. त्यांच्या आधी पहिले आम्ही आभार मानतो. पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे कसं का काम चांगल्या प्रकारे करतात, ऑर्डर माझी पूर्ण करतात. जर एक वेळी मला ऑर्डर द्यायला वेळ लागत असेल तर ते काम चांगल्या प्रकारे करून हँडल करून पूर्ण करून देतात.
पुरं करतात. हा, वेळेत पूर्ण करणं हे पण
वेळ पूर्ण करण्याची प्रयत्नात असतात, चांगल्या प्रकारे करतात ते. आणि माझी मिसेस आहे की त्यांच्यावर म्हणजे त्यांना जे काही कामाचं स्वरूप आहे ते सांगून ते त्यांचं हँडल करून ते व्यवस्थित चांगल्या प्रकारे करते.
तसंच नाही, आम्ही पण बघितलं ते काल, कारण खूप व्यवस्थित सगळं काम चालतं इथे, सगळं हायजीन आहे, सगळ्या प्रकारचं त्यांचं कोऑर्डिनेशन आहे, सगळे व्यवस्थित अगदी काम करत होते आणि पटपट सगळं होतं. नाहीतर एवढे सगळे प्रॉडक्ट करणं आणि ते सगळं मॅनेज करणं, सगळं बाजारपेठ मॅनेज करणं हे तसं शक्य नाहीये. तर खरंच सरांचं खूप कौतुक आहे या बाबतीत. आणि एक उल्लेख करावा वाटतो तुमच्या मुलाचा पण, कारण मी बघितलं त्याचा पण तितकाच सहभाग दिसला मला, कारण तेही महत्वाचं आहे.
बरोबर.
भविष्यात जाऊन तो हा व्यवसाय बघणार आहे लक्षात, त्यामुळे त्याचाही
माझे माझे दोन्ही पण मुलगे आहेत. हे ते दोन्ही व्यवसायात पूर्ण झोकून देतात. म्हणजे कारण काय, त्यात काही आज त्यांचे ते छोटे वयाने आहेत, पण त्यांना काही समजत नाही.
त्या मानाने भरपूर. हा,
पण तरी पण ते जे माल तयार करायचं, कशा पद्धतीत करायचं, कोणाला कशा पद्धतीत द्यायचा, चांगली क्वालिटी दुसऱ्याची काय आहे हे जाणून पहिले घेतात. दुसऱ्याची क्वालिटी कुठे ते मार्केटमध्ये भेटलं तर ते आणून ते पॅकेट खाणार आणि त्याच्यामध्ये काय कमी आहे जास्त आहे बघून हा हा मार्गदर्शन करतो.
म्हणजे नवीन जनरेशनचं सुद्धा तुम्हाला आता मदत होते मुलांच्या थ्रू.
आज माझा मोठा मुलगा आहे, तो फूड इंडस्ट्रीमध्ये, फूड टेक्नॉलॉजीमध्ये शिक्षण घेतोय. ते कशासाठी की नवीन काहीतरी मिळण्यासाठी. आणि त्याला त्याच्यावर त्याचं पण करिअर कसं आहे की तो ह्या व्यवसायात निगडीत होण्याचा प्रयत्न करतोय जास्तीत जास्त.
करतो हो, त्या जेणेकरून ह्या व्यवसायाला त्याची मदत होईल.
हो, मदत होईल.
तर म्हणजे तुम्ही बघू शकता की मी फक्त आले होते खाजाचा व्हिडिओ बनवायला, की खाजा कसं बनतं हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. तर इथे आल्यानंतर कळलं की हे सगळे प्रोडक्ट त्यांचे आहेत. बरं, स्पेशल आहे तो चिवडा आहे, चकली आहे आणि ह्या सगळ्या प्रोडक्टचं जर तुम्हाला स्वतःला तुम्हाला जर हवे असतील तर मी तुम्हाला नक्की हे करेल की सातेरी फरसाण मार्टला भेट द्या.
नाही, महाडेश्वर नका फोन कर.
इथला कॉन्टॅक्ट नंबर असेल तर तोही मी तुम्हाला देते आहे.
येते नका, येते नका.
होलसेल आणि रिटेल दोन्ही दोन्ही प्रकारे तुम्हाला मिळू शकतात.
होलसेल आणि रिटेल दोन्ही पण आमचं आहे चांगल्या प्रकारे.
तुम्हाला होलसेल हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट सरांशी कॉन्टॅक्ट करू शकता. उत्तम प्रतीचा खाजा आहे आणि ताजा ताजा आम्ही काल खाल्लेलं होतं, छान खाजा आहे. बाकीचे सगळे प्रोडक्ट पण छान आहेत. चकली सुद्धा आम्ही जेव्हा मी घरी नेले तेव्हा मुलांनी एक पॅकेट लगेच संपवलं, जे सरांनी आम्हाला भेट म्हणून दिलेलं. तर सगळ्यांना खूप आवडले प्रोडक्ट. तर सर, ह्या तुमच्या प्रवासाला आधी पहिलं सलाम, तुम्ही इतकं छान काम केलंय आणि ह्याच्या निमित्ताने आम्हाला तुमची ओळख झाली, तुमचं काय काम कळलं आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा माझा प्रयत्न आहे आजच्या व्हिडिओतून. तर सरांना पण खूप खूप शुभेच्छा देऊया त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी.
नमस्कार.